तब्बल अठरा वर्षांनंतर अरुण गवळी जेल बाहेर पांढरे केस पांढरी दाढी काहीस वाढलेलं वजन मात्र डोळ्यातलं क्रौर्य तेच नगरसेवक कमलाकर जामसांडेकर हत्या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने जामीन मंजूर केल्यावर अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी जेल बाहेर आला जामसांडेकर हत्या प्रकरणात तो नागपूर कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता कारागृहाच्या मागच्या दाराने पोलिसांनी त्याला बाहेर काढलं आणि तडक नागपूर विमानतळ गाठलं दोन मार्च दोन हजार सात या दिवशी शिवसेनेचे घाटकोपर मोहिली व्हिलेजचे नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांची राहत्या घरी हत्या झाली जामसांडेकर यांनी गवळीच्या अखिल भारतीय सेनेच्या अजित राणेंचा तीनशे सदुसष्ट मतांनी पराभव केला होता जामसांडेकरांच्या हत्येची सुपारी सदाशिव सुर्वे साहेबराव भिंताडेने दिल्याचं समोर आलं सदाशिव सुर्वेचा जामसांडेकरांशी एका जागेवरून वाद सुरू होता सुर्वे आणि भिंताडे यांनी सुपारीसाठी प्रताप गोडसे आणि अजित राणे या अखिल भारतीय सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला या दोघांनीच सुर्वे आणि भिंताडेची अरुण गवळीशी भेट घालून दिली होती सुपारीसाठी तीस लाखांचा व्यवहार झाल्याची माहिती समोर आली खरं तर अरुण गवळीला अटक झाली तेव्हा तो अखिल भारतीय सेनेचा आमदार होता आमदाराला हत्या प्रकरणात अटक होणं आणि त्याला जन्मठेप होणं ही घटनाच अपवादात्मक होती मुंबई अंडरवर्ल्डमध्ये डॅडी या नावाने प्रसिद्ध असलेला अरुण गवळी हा अनेक अर्थांनी वेगळा डॉन समजला जातो मुंबईत दाऊद आणि राजन यांचं वर्चस्व असताना गवळीने स्वतःचं अस्तित्व केवळ कायम राखलं नाही तर दाऊद टोळीला तोडीस तोड टक्करही दिली दाऊद शकील राजनसह सगळे डॉन देशाबाहेर पडून गेले मात्र गवळी मुंबईतच राहून त्याच्या कारवाया करत होता एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मुंबई अंडरवर्ल्ड वर्ल्ड काट टाकत होतं एकीकडे करीम लाला हाजी मस्तान आणि वरदराजम मुदलियार गुन्हेगारीतून निवृत्ती घेत होते दुसरीकडे दाऊद सारखा क्रूर कर्मा मुंबईत राज्य निर्माण करत होता अरुण गवळी आणि रमा नाईक हे भायखळा सातरस्ता परिसरात राहायचे त्यांना तिथं त्यांचं साम्राज्य तयार करायचं होतं पण भायखळ्यात आधीच भायखळा कंपनी नावाची एक गँग आपलं बस्तान बसवून होती नाईक आणि भायखळा कंपनीत कट्टर दुश्मनी होती त्यांना टक्कर देणं हे एकट्याचं काम नाही हे त्याला माहिती होतं त्यामुळेच बाबू रेशीम नाईक आणि अरुण गवळी यांनी बी आर ए गँग तयार केली भायखळा गँगला संपवून त्यांनी आपलं साम्राज्य उभारलं जवळपास एकोणीशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत नाईक आणि अरुण गवळी दाऊदला त्याच्या मुंबईतल्या धंद्यात मदत करत होते त्यांनी दाऊदचे मुंबईतले जवळपास सगळेच शत्रू ढगात पाठवले पण एका जमिनीच्या वादातून रमा नाईकनं दाऊदला मदत करणं बंद केलं त्यानंतर दाऊदने रमा नाईकचं एन्काउंटर करवलं ना। रमा नाईकच्या एन्काउंटरमुळे अरुण गवळीने मुंबईत दाऊदशी खुलेआम शत्रुत्व घेतलं गवळीने एक एक करत त्याच्या टोळीतल्या माणसांना संपवायला सुरुवात केली एकोणीसशे ब्याण्णव मध्ये अरुण गवळीनं दाऊदची बहीण हसीना पारकरचा नवरा इस्माईल पारकरला मारल्यानंतर दाऊदनं अरुण गवळीचा भाऊ किशोर म्हणजेच पप्पा गवळीला संपवलं दोन्ही बाजूंनी मुंबईत अक्षरशः रक्ताचे पाठ वाहत होते गवळीच्या विश्वासातले आणि जवळचे साथीदार दाऊद न मारल्यावर गवळी एकटा पडला अरुण गवळीने मुंबईच्या रिअल इस्टेट क्षेत्रातही मोठा जम बसवला मटक्याबरोबरच रिअल इस्टेट व्यवसायातून त्याने बक्कळ पैसा कमावला एकोणीशे ऐंशीच्या दशकात एकीकडे मुंबई पोलिसांनी गवळी गँगची माणसं टिपायला सुरुवात केली मात्र त्याचवेळी दैनिक सामनातून गवळीचा बचाव करण्यात आला आमची मुलं असं संबोधून त्याला पकडण्यापेक्षा पोलिसांनी खऱ्या दहशतवाद्यांना पकडावं असं आव्हान सामनातून दिलं गेलं मात्र शिवसेनेतून पाठिंबा मिळवण्याचं गवळीचं स्वप्न लवकरच भंगलं एका प्रकरणात पोलिसांनी अरुण गवळीला अटक केली तेव्हा शिवसेना आपल्याला मदत करेल आपल्या पाठीशी उभी राहील असं त्याला वाटत होतं पण शिवसेनेनं त्याला कोणतीही मदत केली नाही जेलमधून बाहेर पडल्यावर त्यानं शिवसेनेला टक्कर देण्यासाठी अखिल भारतीय सेनेची स्थापना केली अखिल भारतीय सेनेनं मुंबई महानगरपालिकेत चांगलं यश मिळवायला सुरुवात केली एबीसीचे अनेक नगरसेवक महापालिकेत निवडून गेले गुन्हेगारीत कमावलेला पैसा त्याने आता राजकारणात वापरायला सुरुवात केली लोकांच्या समस्या सोडवायला सुरुवात केली दगडी चाळीत त्यानं आपला जनता दरबार भरवायला सुरुवात केली त्यातूनच गँगस्टर ते डॅडी या प्रवासाची सुरुवात झाली अरुण गवळीची जनमानसातली प्रतिमा बदलायला लागली ला ला आणि अरुण गवळी हा कोणताही भाई न राहता डॅडी म्हणून ओळखला जायला लागला 2004 चार चार दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत गवळीने शंभरहून अधिक जागांवर उमेदवार उभे केले होते मात्र चिंचपोकळी मतदारसंघातून केवळ तो एकटा निवडून गेला अखेर दोन हजार सात मध्ये कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्या प्रकरणात तो अडकला आणि त्याला जन्मठेपीची शिक्षा झाली दोन हजार आठ पासून तो जेलमध्ये होता मात्र आता वयाच्या सत्तराव्या वर्षी त्याला जामीन मिळाला असून तो तुरुंगातून बाहेर आलाय